गोट्यातील शेणमूत्र सोडण्यात येणाऱ्या बायोगॅसच्या विहिरीत पडलेले मांजर वाचविण्याच्या प्रयत्नात एकाच कुटुंबातील पाच जणांचा गुदमरून मृत्यू झाला. नेवासा तालुक्यातील वाकडी शिवारात आज मराठी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी गुढीपाडव्याला दुपारी चार वाजता ही काळीज पिळवटून टाकणारी दुर्दैवी घटना घडली. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. वाकडी येथील अनिल बापूराव काळे यांच्या वस्तीजवळ वापरात नसलेली चाळीस ते पन्नास फूट खोलीची जुनी विहीर आहे. या विहिरीत जनावरांच्या गोट्यातील शेणमूत्र सोडले जाते. काल गुढीपाडव्याच्या दिवशी दुपारी चार वाजता या विहिरीमध्ये मांजर पडले. त्या मांजराला काढण्यासाठी विशाल अनिल काळे उर्फ बबलू वय वर्ष अठ्ठावीस हा विहिरीमध्ये उतरला. त्याला विहिरीचा अंदाज न आल्याने विहिरीतील शेणमूत्र मिश्रित पाण्यामध्ये तो बुडू लागला. ते पाहून त्याचे वडील अनिल बापूराव काळे वय पंचावन्न हे विहिरीत उतरले. तेही बुडू लागल्याने त्यांना वाचविण्यासाठी माणिक गोविंद काळे वय पासष्ट वर्ष हे विहिरीत उतरले. त्यानंतर संदीप माणिक काळे वय बत्तीस हे विहिरीत उतरले. त्यांना वाचविण्यासाठी विजू माणिक काळे वय पस्तीस वर्ष हे विहिरीत उतरले. हे सर्वजण विहिरीत उतरल्यानंतरही कोणीच कोणाला वाचवू शकत नसल्याने लक्षात आल्याने त्यांचा गडी बाबासाहेब गायकवाड वय चाळीस वर्ष हाही विहिरीत उतरला. एकमेकांना वाचविण्यासाठी एका पाठोपाठ उतरलेले पाच जण विहिरीतील शेण पाणी मिश्रित गाळामध्ये अडकल्याने त्यांचा गुदमरून मृत्यू झाला. यावेळी ग्रामस्थासह सरपंच आणि प्रशासनाने या सहा जणांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश आले नाही. विजय माणिक काळे वय पस्तीस हे विहिरीतील गॅसने गुदमरल्यामुळे त्याला नगर येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे.